बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक भारत सातपुते लिखित कादंबरी वजा आत्मचरित्र जागरण, प्रकरण दहावे. संध्याकाळी सातची वेळ असेल. घरी दोघेजण आले. त्यातले एक जण ओळखीचे होते. भादो पाटील असे त्यांचे नाव. प्रौढ शिक्षणातील किमान शंभरपेक्षा जास्त पुस्तके त्यांनी लिहिली असतील. आम्ही दोघे एकत्रित अनेक कार्यक्रमात सहभागी होतो. ते म्हणाले, भरतराव हे लातूरचे नवे गटशिक्षणाधिकारी श्री धनेगावकर आहेत. आजच रुजू झाले आहेत. मीही त्यांना नमस्कार करत म्हणालो, सर, मीही तुमच्याच तालुक्यात प्राथमिक पदवीधर शिक्षक आहे. अरे वा, मग जमेल ना, हे तुमचे साहेबच मग. यांना सांभाळून घ्या, दूर इथे बदली झाली यांची. पाटील म्हणाले, हो सर, आम्ही त्यांना काय सांभाळायचे, त्यांनीच आम्हाला शिक्षकांना समजावून घ्यायला हवं खरं तर. आमची एक दोनच कामे पंचायत समितीत पडतात, पण ती वेळेवर व पैसा न खाता व्हावीत. एकतर रजा मंजुरी, नाहीतर भविष्य निर्वाह निधीच्या कर्जाचे बिलाचे प्रस्ताव वरिष्ठांना पाठवायचे असतात. जास्त करून एवढीच कामे असतात आमची. त्यासाठी अडवतात बघा, पैसे मागतात. महाराष्ट्र दर्शनच्या बिलासाठी टक्केवारी मागतात. शिक्षकांनीही दौरा न करता चुकीची रक्कम उचलू नये या मताचा मी आहे. तशी मीही थोडी चूक केली होती म्हणा. इतरांसारखे दौरा न करता रजा दाखवून महाराष्ट्र दर्शनाचे पैसे उचलले होते. चूक लक्षात येताच पुन्हा मी कोकण फिरून आलो. विदर्भातही आनंदवन बघितलं. तसे तर नेहमीच कवितेच्या नादात महाराष्ट्र दर्शन माझे होतेच म्हणा. मी माझेही म्हणणे मांडले. नाही नाही, असे होणार नाही सर. शिक्षकांकडून पार्ट्याही खाणं बंद व्हावं. हल्ली साधे विस्तार अधिकारीही लुटायला लागलेत. शिक्षकांसोबत धाब्यावर असतात. शाळेवर शिक्षकांना उशीर झाला किंवा विनापरवाना गैरहजर राहिले तर त्यांना त्याची शिक्षा व्हावी. त्यांच्या चुकीसाठी दुसऱ्या चुका करायला लावून चुकीचे वळण पाडणे गैर आहे. त्यामुळे शिस्त बिघडायला लागली. खरं आहे तुमचं, बिलकुल दखल घेऊ. अशा थोडा वेळ गप्पा चालल्या. माझी जेवणाचीच वेळ झाली होती. सर्वांनी भाजी भाकर खाल्ली.
एक महिना लोटला असेल. एकदा ते एका शिक्षकाच्या मोटरसायकलवर आले. बाहेरूनच शाळा पाहत म्हणाले, छान केली आहे शाळा. आत वर्गात जाऊन बघू? नाही, आता गडबड आहे. इथे जवळच्या शाळेला भेट देऊया. चला चला, तुमच्या मोटरसायकलवर जाऊया. आता अधिकारी म्हणतात तर नाही कसे म्हणावे? शाळा सोडून बाहेर जाण्याची संधी मिळते म्हणून मनात थोड्या गुदगुल्याच झाल्या. इतरांनाही वाटू लागलं की आपल्या सरांच्या भलत्याच ओळखी दिसतात. त्यांच्यासोबत जे शिक्षक आले होते त्यांना ते म्हणाले, परत जावा तुमच्या शाळेवर. साहेब, दुपार होऊन गेली, आता थोड्या वेळासाठी कशाला जाऊ शाळेत? बरं बरं, पुन्हा गरज पडल्यास येत जावा. हो साहेब, बोलावल्या बोलावर हजर राहीन. त्या शाळेवर आम्ही पोहोचलो. दोन्ही गावची ती शाळा एकाच इमारतीत भरते. शिक्षक वेळेवर येत नाहीत अशी ती तक्रार असावी. गेल्या गेल्या अगोदर वर्ग बघितले. असाच एक वर्ग होता. त्या वर्गात नंदादीप प्रकल्पांतर्गत भिंतीवर चुहूबाजूला खालच्या बाजूनी विद्यार्थ्यांना लिहिण्यासाठी पाटीसारख्या आकाराचे लहान लहान काळे फळे तयार केले होते. ते बघून साहेब म्हणाले, फळे छान आहेत हं. पुढचे बोलण्या अगोदरच ते शिक्षक म्हणाले, साहेब, या फळ्यांची कल्पना ज्यांची त्यांना मानावं लागेल. कसे काय? अहो हे सतरा घरचे गाबडे, अहो हे सतरा घरचे गाबडे डोक्याला पचपच तेल लावून यायचे आणि या रंगीत भिंतीला डोके चिकटवून बसल्याने भिंती खराब व्हायच्या. आता बघा, या काळ्या फळ्यामुळे भिंती खराब होत नाहीत. त्यांच्या या उत्तराने साहेबांनी डोक्याला हात लावला. मला तर हसूच आवरेना. ते धोत्रावाले टोपीधारक शिक्षक साहेबांच्या जवळ येऊन बोलताना साहेबच म्हणाले, वास येतोय हे खरं आहे ना? साहेब, हे काय नवीन आहे का? तीस वर्ष झाली माझी नोकरी, आता राहिली पाच सहा वर्ष नोकरी. बरं, रोज माल मारल्याशिवाय चालता येत नाही. साऱ्या गावाला सहकाऱ्यांना माहीत आहे, सारेच मला सांभाळून घेतात. असे म्हणत म्हणत त्याने दोन्ही हात जोडून कमरेतून वाकत नमस्कार केला. हे बरोबर नाही तुमचं वागणं. वैद्यकीय तपासणी केल्यास निलंबित व्हाल. साहेब, ते तर लय बरं, रोज जाण्या येण्याचं झंझट तरी मिटेल. या वाचलेल्या खर्चात अजून जास्त माल मिळणार. घरी बसून काही दिवस अर्धा पगार, तर पुन्हा पुन्हा बाराणे पगार मिळतोयच म्हणे. त्यांच्या तोंडाला लागण्यापेक्षा साहेबांनी त्या वर्गातून काढता पाय घेतला. मुख्याध्यापकांच्या कार्यालयात सर्वांना जमवले. बसाया तेवढ्या खुर्च्याही नव्हत्या.
आता यापुढे कोणी उशिरा येऊ नका, गावकऱ्यांची तक्रार आहे. आम्ही वेळेवर येऊ असे सर्वांनी लिहून द्या, तो कागद माझ्याकडे जमा करा, असे म्हणून साहेब निघाले. तसे बरेच महिने हे गटशिक्षणाधिकारी लॉजवर राहत होते. त्यांना भाडे कसे परवडत असावे? खोली काय मिळत नव्हती का? कामासाठी शिक्षक असो, शिक्षिका असो, त्यांना तिथे जाणं अवघड झालं. हा एक टीकेचा विषय झाला. शिक्षकांसोबत पार्ट्या होऊ लागल्या, याची चवीने चर्चा होऊ लागली. यांचे महाप्रताप वाढतच होते. तेव्हा जिल्हा प्राथमिक शिक्षक प्रकल्प, डिस्ट्रिक्ट प्रायमरी एज्युकेशनल प्रोजेक्ट म्हणजे डी पी ई पी चालू होती. एका भाषणात हे महोदय डी पी ई पीची खिल्ली उडवताना म्हणाले, डी पी ई पी म्हणजे देशी पी इंग्लिश पी, असे त्यांचे संशोधन वृत्तपत्रांनी छापून आले. केंद्रप्रमुखांना ते खेचर म्हणाले. शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याच्या मोबदल्यात त्यांनी काहींना कॉर्डलेस फोनची मागणी केली. तेव्हा मोबाईल आला नव्हता. मन मानेल तशा मिळकतीप्रमाणे त्यांनी शिक्षकांच्या प्रतिनियुक्त्या केल्या. स्मार्ट प्रशिक्षणात जेवण निकृष्ट दिलं. या प्रशिक्षणाचे मानधन सहाशे रुपये असताना साठ लिहून त्यावर सह्या घेतल्या व पुन्हा शून्य वाढवून सहाशे रुपये करून घेतले. प्रत्येक शाळांना स्वच्छ शाळेसाठी दोन हजार रुपये मंजूर झाले होते. तेव्हा त्यांनी त्यांच्या गावाकडच्या एका दुकानाचे कोटेशन आणून इथूनच खरेदी करा म्हणून साधारण सव्वाशे शाळांचे धनादेश गोळा करून आसनपट्ट्या वगैरेंची दलाली खात खरेदी करून दिली. भातखेड्याला काही दिवस श्री ठाकूर मुख्याध्यापक होते. निवृत्ती वेतनाच्या कारवाईसाठी या महाशयांची सेवा पुस्तिका गहाळ झाली म्हणाले. जास्त आवाज उठवला तेव्हा कुठे ते दिले. याच शाळेतल्या माझ्या सहकारी श्रीमंती गायकवाड बाईंची बाळंतपणासाठी घेतलेली रजा मंजुरी करण्यासाठी मागितलेली लाच पूर्णपणे दिली नाही म्हणून मंजूर केलेली रजा रद्द केली. या बाई तशा मागासवर्गीय जातीतीलच आहेत. माझ्या शाळेतील मुख्याध्यापक सहकारी यांच्यावर या झालेल्या अन्यायाबाबत जाब विचारला गेलो तर म्हणाले, एकीकडे शिवाजी चौक आहे तर दुसरीकडे आंबेडकर पार्क आहे, तिथे जाऊन माझ्या विरोधात मोठ्याने हलगी वाजवा. मला मात्र या उर्मट बोलण्याचे आश्चर्य वाटले. मी चिडलो. इतरत्रही सर्व पातळ्यावर त्यांच्याबद्दल असंतोष वाढतच होता. पंचायत समितीच्या सभापतींनीही यांची जिल्हा परिषदेकडे तक्रार केली.
तिथल्या सर्वसाधारण सभेत कार्यमुक्तीचा ठरावही झाला. पण हा ठराव म्हणे नियमात बसत नाही. या गटशिक्षण अधिकारी यांची भ्रष्ट एवढीच एक जात म्हणावी लागेल. त्यांनी शिक्षक नावाच्या जातीला वेठीस धरले. या कचाट्यात सापडणारे सर्वच जातीचे होते. मी आवाज उठवण्यासाठी हालचाल सुरू केली तर लगेच माझ्याच विरोधात भारिपकडून प्रकाशकाचे नाव न घालता दलित द्वेष्ट्या सातपुते यांचा निषेध अशी रंगीबेरंगी पत्रिके निघाली. या गटशिक्षणाधिकारी यांच्या विरोधातील निवेदने, पुरावे गोळा केले. त्यांच्या विरोधात शिक्षक महासमन्वय समितीने मुख्यमंत्र्यांच्या नावाने निवेदन केले. त्यावर सर्वांनी सह्या केल्या, त्याच्या झेरॉक्स केल्या, माहितीस्तव त्याच्या प्रती जिकडे तिकडे पोस्टाने पाठवल्या. याच दिवशी सायंकाळी जे जे नावाचे या समितीचे सचिव आले. ते मागासवर्गीयच होते. मला म्हणाले, सकाळचे ते सही केलेले मूळ निवेदन दाखवा. मी दाखवले. तेव्हा त्या निवेदनावर त्यांनी केलेल्या सहीवर आडव्या तिडव्या रेषा ओढत ती सहीच रद्द करून टाकली. मी म्हणालो, टाकली तर टाकली, माझा लढा चालूच ठेवणार मी. या कामगिरीचे बक्षीस म्हणून बहुतेक त्यांना ज्येष्ठता बाजूला डावलून त्या प्राथमिक शाळेचा प्रभारी मुख्याध्यापक केले असावे. या महाशयाला सिगारेट ओढताना शाळेचीही भान नसायचे. माझा पगार नुकताच झाला होता. मी या अधिकाऱ्याविरुद्ध निवेदन घेऊन मुंबईला मुख्यमंत्र्यांकडे गेलो. त्यांना निवेदन दिले. तेव्हा जवळचेच म्हणाले, तुम्ही जिल्हा परिषदेला शिक्षक असल्यासारखे वाटत नाही, फारच आग्रही भूमिका घेता तुम्ही. आता लगेच जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, त्यानंतर तुमच्या विषयात नक्की लक्ष घालू. लवकर कारवाई होणार नाही हे माझ्या लक्षात आले. लगेच आमदार निवासाकडे गेलो. काही आमदारांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलो. विरोधी पक्षनेते गाठले, त्यांना भेटलो. पेपरांचे कार्यालय गाठले. दुसऱ्या दिवशी दैनिक सामनाच्या रोखठोक सदरात संपादक संजय राऊत यांनी अर्धा पान मुख्यमंत्र्यांच्या गावात भ्रष्टाचाराला जात आहे या मंथळ्याखाली या गटशिक्षणाधिकाऱ्यांचा नावासह महाप्रताप छापून टाकला. माझ्याबद्दल मुख्यमंत्र्यांच्या मनात काय वाटेल असा विचार क्षणभर येऊन गेला. पण याबाबत मला खंत वाटली नाही, कारण मला स्वतःला काय हवे होते. भ्रष्ट प्रशासन नको एवढंच माझं मन मला सांगत होतं. या गटशिक्षणाधिकाऱ्यांचे अभ्यंकर नावाचे सचिव म्हणे नातलग होते. त्यांनाही फोनवर पूर्वीच सांगितले होते, पण त्यांनी दखल घेतली नव्हती. लातूर विमानतळावर मुख्यमंत्री महोदय येताच त्यांना दलितांचे शिष्टमंडळ भेटले व सातपुते यांच्यावर निलंबनाची कारवाई करा असा आग्रह धरल्याचे मला पत्रकारांनी सांगितले. नंतर दोन दिवसात कारवाई करा अशा घोषणा देत हातात रॉकेलचे डब्बे घेऊन जिल्हा परिषदेत बरेच जण जमले. पोलीस गाड्याही जमल्या. सर्वांना दोषी कोण हे चांगलं माहीत होतं. माझ्यावर कारवाई व्हावी म्हणून अनेक खेळ चालूच होते, पण प्रशासन तटस्थच राहिले. थोड्याच दिवसात या महाशयांची जालन्याला बदली झाली, पण त्यांनी स्थगिती घेतली म्हणे. पुन्हा काही दिवसांनी त्यांची त्यांच्या गावी म्हणजे छत्रपती संभाजीनगरला बदली झाली. तिथे गेल्यावर लवकरच पेपरला बातमी आली की इंग्रजीचा पेपर फुटला. या केंद्रावर हेच महाशय कस्टोडियन होते. त्यांची चौकशी होऊन ते निलंबित झाले. पूर्वीही हे अशाच प्रकरणात निलंबित झाले होते. प्रशासनाला या घटना गौण वाटतात. वेळेवर दखल घेऊन शिक्षा न झाल्याने हे लाचखोरीमुळे प्रकार वाढतात. नंतर आम्ही आमदार दिलीपरावजी देशमुख यांना भेटून आता चांगला गटशिक्षण अधिकारी द्या आम्हाला अशी विनंती केली. ते म्हणाले, तुम्हीच नाव सुचवा, म्हणजे पुन्हा तुम्हाला आंदोलन करण्याची वेळ येणार नाही. इकडे पूर्वी एका शाळेला पी एस काळे मुख्याध्यापक होते. मैदानात स्वतः कचरा वेचायचे. ते बदलून इतरत्र गेले होते. त्यांचे कार्य चांगले होते. त्यांना गटशिक्षणाधिकारी म्हणून नेमण्याची विनंती मान्य केली. या कामात परखड स्वभावाचे सभापती श्री वैजनाथराव शिंदे यांचे खूप सहकार्य लाभले. या सभापतीच्या काळात चांगली कामे झाली. अतिशय निरपेक्षपणे ते काम करत होते. सभापती व गटशिक्षणाधिकारी ही जोडी चांगली जमल्याने शिक्षणाचे व शिक्षकांचे भले होत गेले. चावडी वाचन, गुणवत्ता, विद्यार्थी विमा असे अनेक उपक्रम या पंचायत समितीतून सुरू झाले. काही महिन्यांनी कालिदास माने जिल्हाध्यक्ष असलेली प्राथमिक शिक्षक संघटना शिक्षकांच्या मागण्यांसाठी जिल्हा परिषदेला उपोषणाला बसली होती. उपोषणाचा तिसरा दिवस होता, तरीही कोणी दखल घेत नव्हतं. मी तिथून जात असताना मला ते हाक मारून म्हणाले, भारतराव, कोणीच दखल घेईना. मग साहेब आपले मुख्यमंत्री आहेत, त्यांना कृपया बोला. लगेच त्यांच्यासमोर नवीन घेतलेल्या मोबाईलवरून बोललो. तेव्हा तो फोन मानेलाही दिला. यावेळी माने यांना अश्रू अनावर झाले होते. थोड्याच वेळात जिल्हा परिषद अध्यक्ष तात्या, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष जेमवर काका आदी उपोषणस्थळी आले. शिक्षणाधिकारी जोशी यांची चौकशी लावून त्यांचा पदभार गट शिक्षणाधिकारी काळे यांना दिला. माने आपल्याशी कसेही वागू, वैयक्तिक राग द्वेष विसरून शिक्षकांच्या भल्यासाठी कोणीही असो त्यांना साथ देण्याची भूमिका मी घेतली. काही वर्षांनी याच मानेनी राजकीय आशीर्वादाने खाजगी शाळा काढून संस्थाचालक बनण्याचा मार्ग धरला.
मला मात्र माझ्या नोकरीचा मार्ग नेहमी स्वर्ग वाटत आला. शिक्षण विभाग व अधिकारी कसेही वागू शकतात हे या मानेंच्या काही प्रकरणात लक्षात येईल. शिकवण्यापेक्षा जास्त केलेल्या पुढारपणामुळे यांना सीईओने दिलेली बडतर्फीची नोटीस नंतरच्या अधिकाऱ्यांनी मायाळूपणाने गुंडाळली. संघटनेचा वापर स्वतःच्या भल्यासाठी करायला नको आहे, तसेच शिक्षकांनी इतर आर्थिक लाभाचे जोडधंदे करू नयेत असे मला वाटते. या कालावधीत लातूर शहरातल्या दोन प्रशाला बंद पडल्या होत्या. अध्यक्ष, अधिकारी यांना सतत भेटून मुलांची शाळा भातखेडा येथे तर मुलींची शाळा लातूरातल्याच शासकीय वसाहतीत स्थलांतर होण्यासाठी मी व माने यांनी खूप प्रयत्न केले. यामुळे जीव चाललेल्या शाळा पुन्हा सजीव केल्या. दीनदलित, गोरगरीब मुलामुलींच्या शिक्षणाची चांगली सोय निर्माण झाली. विद्यार्थी वाढले, शिक्षक वाढले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.